इन्होंने वोट चोरी करी है, वोटिंग करी है. ये वोटिंग के एविडेंस के साथ आपके सामने हम आपको पेश किए हैं. आप सब लोगों को बहुत बहुत.
सर, काय सांगाल? आज पत्रकार परिषद घेऊन स्थानिक भाजपाच्या आमदारावरती आरोप केलेला आहे, काय नेमका खुलासा केला?
तुम्ही माईक थोडा नीचे लो ना. 145 2024च्या विधानसभा मतदारमध्ये मीरा भाईंदरची माजी महापौर भाजपाची डिंपल विनोद मेहता, ज्यांचं 2017चं नगरसेवकच्या इलेक्शनमध्ये 146 ओळा माजीवडे प्रभाग नंबर 12मध्ये त्यांचं नाव आहे, तसंच एफिडेविटमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्यांनी 2024मध्ये 145 मीरा भाईंदर या ठिकाणी मतदान नोंदवलं. ती मतदार यादीमध्ये त्यांचं नाव स्पष्टपणे दिसतोय, त्यांचा परिवारचा दिसतोय. तेवढंच नव्हे तर त्यांनी इलेक्शनच्या दिवशी सकाळी 9 ते 11च्या मध्ये भाईंदर ईस्टमध्ये रूम नंबर 3 त्या शाळेमध्ये जाऊन मतदान केलं. आमच्या इलेक्शन एजंटनी जो वोटिंगसाठी माणसं आतमध्ये येतात तेव्हा बोलला जातो ना, हा 201वा नंबर आला, 202 आला, 203 आला, तसा 199 नंबरवरती Dimple Mehta त्यांनी मार्क करून ठेवलं होतं. ते आम्ही जनतेसमोर, मीडियाच्या समोर आज दाखवलं. तेवढंच नव्हे तर मागील एक महिन्यापासून जेव्हापासून आम्ही वोट चोरीचा मुद्दा या ठिकाणी मांडतो आहे, त्या लाईनमध्ये वोटर जे उभे असतात, नॉर्मली कोणी VIP गेलं तर लोकांना उत्सुकता असते, लोक त्यांचा व्हिडिओ काढत असतात, लोक बाहेर निघाल्यानंतर त्यांच्याबरोबर सेल्फी काढत असतात. त्यापैकी जनतेने आम्हाला तो व्हिडिओही पाठवून दिलं ज्याच्यामध्ये Dimple Mehta त्या शाळेमध्ये 145 मतदारसंघात वोटिंग करताना जात असताना दिसते, बाहेर निघताना दिसते, ती शाळा दिसते, खोली नंबर दिसते. आणि त्यांनी संध्याकाळी फेसबुकवरती पोस्ट पण केलं की मी माझा मतदानाचा अधिकार आज वाजवलं, ते त्यांनी फेसबुकवरती पोस्ट सुद्धा केलं. भाजपाचे जनरल पब्लिक चुकीने मतदान नोंदणी करू शकतात हे एखाद्या वेळी आपण समजू शकतो, पण लोकप्रतिनिधींनी दोन ठिकाणी विधानसभेमध्ये मतदार नोंदवायचं हे अपराध आहे. Public representative act प्रमाणे it's a criminal offence for a public representative registering his name in two assembly constituency, it's a criminal offence. आणि यासाठी आम्ही संबंधित खात्यामध्ये, पोलीस इलेक्शन कमिशनमध्ये आम्ही आपला रीतसर अर्ज त्या ठिकाणी सादर करणार आहोत. आणि आम्हाला माहिती आहे की इलेक्शन कमिशन काहीच करणार नाही, पोलीस प्रशासन काहीच करणार नाही. मग शेवटी आम्हाला या देशाची न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही शेवटी कोर्टात जाणार. इलेक्शन कमिशनकडे ते सगळे वोटिंग करत असतानाचे व्हिडिओ उपलब्ध आहे आणि आम्ही ते पिटिशन त्या ठिकाणी दाखल करणार.
तर गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतला होता आणि असेच आरोप केले होते, पण त्यानंतर त्या इलेक्शन कमिशनने नाव डिलीट केले. या वेळेला जर तसं नाही झालं तुम्ही पुढची
काल सुद्धा विकास आघाडीचे सर्व नेत्यांनी हा मुद्दा उपस्थित केलं आणि जयंत पाटीलनी विशेषतः म्हटले त्या ठिकाणी की ज्यांचा ज्यांचा ऑब्जेक्शन घेतला जातो त्यांचे नाव ऑनलाईन डिलीट होतात. याचा रिमोट कंट्रोल, याचा अर्थ असा आहे की इलेक्शन कमिशनकडे नाही, कोणातरी तिसऱ्या माणसाकडे आहे, असं जयंत पाटीलने त्या ठिकाणी उल्लेख केलं. ते सिद्ध झालेलं आहे की प्रिंटेड यादीमध्ये नाव असतात, कारण त्याच्यामध्ये आता डिलीट करू शकत नाही, कारण ते जनतेमध्ये आहे, पॉलिटिकल पार्टीजकडे आहे, म्हणून ऑनलाईन ते डिलीट करतात.
साहेब, हिंदीमध्ये.
सर, एक.